नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. 2 सप्टेंबर 2024 वार सोमवार या दिवशी आलेले आहे पिठोरी अमावस्या, जिलाच आपण सोमवती अमावस्या असे देखील म्हटले जाते. त्यासोबतच याच दिवशी आहे श्रावण महिन्यातील शेवटचा श्रावणी सोमवार. तर अमावस्या ही असल्याने या दिवशी उपवास करावा का, शिवामूठ काय आहे, शिवामूठ अर्पण करत असताना कोणता मंत्र म्हणावा, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याला खूप महत्त्व आहे. तर श्रावण महिना हा अतिशय पवित्र महिना मानला जातो. या महिन्यामध्ये श्रावण सोमवार आणि शनिवार उपवास केला जातो. त्यातच यावर्षी श्रावणी सोमवारचे एकूण 5 सोमवार आलेले आहे, पण पाचव्या सोमवारी आलेले आहे सोमवती अमावस्या. तर 2 सप्टेंबरला सकाळी 5:21 अमावस्या सुरू होणार आहे आणि 3 सप्टेंबरला 7:26 ती संपणार आहे. तर उदय तिथीनुसार अमावस्या ही आपण 2 सप्टेंबरला साजरी करणार आहोत. तर पिठोरी अमावस्या ही खूप शुभ मानली जाते. तर पाचव्या श्रावण सोमवारी दुर्मिळ योग हा खूप वर्षांनी जुळून आलेला आहे आणि त्यामुळे हा श्रावण सोमवार खूप महत्त्वाचा आहे. तर या सोमवारी शिवामूठ ही सातवा आहे. तर श्रावण महिन्यामध्ये सोमवारी सोमवती अमावस्या आल्याने खूप चांगला आणि शुभ योगायोग जुळून आलेला आहे. तर या दिवशी महाराष्ट्रामध्ये पोळाही सण साजरा केला जातो. 2 सप्टेंबर 2024ला सोमवारी पहाटे सकाळी लवकर उठून आपल्या घराची स्वच्छता करायची आहे. त्यासोबतच स्नान करून आपल्या पांढरे वस्त्र परिधान करायचे आहे आणि सूर्याला अर्घ्यही द्यायचा आहे. यासोबतच आपल्या घराच्या मुख्य दरवाजाही स्वच्छ करायचा आहे. घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर हळदीचं लेपनही करायचं आहे. तर या दिवशी तुम्ही सकाळी किंवा प्रदोष काळातही सेवा आणि पूजा करू शकता. त्यानंतर शिवपिंडीवर अभिषेक करायचा आहे, पण त्याआधी आपल्याला गणपती बाप्पांना स्नान घालून पंचोपचारे त्यांची पूजा करायची आहे. तर गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे आणि जास्वंदीचं फूल अर्पण करायचं आहे. यासोबतच गुळ खोबऱ्याचा नैवेद्यही दाखवायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला शिवपिंडीवर अभिषेक करायचा आहे. तर अभिषेक करताना प्रथम पाण्याने 11 वेळा अभिषेक करा, त्यानंतर दुधाने 11 वेळा अभिषेक करा आणि परत 11 वेळा पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर शिवपिंड कोरडी करायची आहे आणि आपल्याला एका कोरड्या ताम्हणामध्ये ती ठेवायची आहे. त्यानंतर शिवपिंडीला भस्म लावायचं आहे, पांढरी फुलं अर्पण करायची आहे. त्यासोबतच त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तूही तुम्ही त्यांना अर्पण करू शकता. बेलपत्र अर्पण करायचं आहे. यासोबतच या दिवशी उसाच्या रसाने जर शिवपिंडीवर अभिषेक केला तर धनप्राप्तीचे लाभ होतात असे म्हटले जाते. तर त्यामुळे तुम्ही या दिवशी उसाच्या रसानेही शिवपिंडीवर अभिषेक करू शकता. तर शेवटचा श्रावणी सोमवार आहे, तर या दिवशी तुम्हाला ज्याही सेवा जेही उपाय करता येतील तर ते अवश्य करावे. यासोबतच शिवपिंडीवर अभिषेक करत असताना रुद्राभिषेक पठण करूनही तुम्ही अभिषेक करू शकता.
तर भगवान शिवशंकरांची सर्वात उच्च कोटीची ही सेवा मानली जाते. त्यामुळे तुमच्या घराला लाभ होऊ शकतो. घरातील आजारपण, नकारात्मकता, वास्तुदोष नष्ट होतात आणि घरामध्ये आर्थिक स्थैर्य नांदते. तर शिवपिंडीवर अक्षता अर्पण करायचे आहे, बेलपत्र अर्पण करायचे आहे. तसेच या दिवशी जोडीने म्हणजे शिवपार्वतीचीही तुम्ही पूजा करू शकता. तर तुमच्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेलच, तर त्यावर आपल्याला पाण्याने आणि दुधाने अभिषेक करायचा आहे आणि पंचोपचारी पूजा करायची आहे. तर असे केल्याने शिवपार्वतीचा आशीर्वाद मिळतो. कारण संपूर्ण चातुर्मासामध्ये सृष्टीचा कारभार शिवपरिवाराकडे असतो आणि यामुळे जोडीने पूजा केल्याने आपल्याला खूप लाभ होऊ शकतो. श्रावणामध्ये आपण शिवपिंडीवर बेलपत्र अर्पण करत असतो, तर त्यामुळे ही पाने आपल्याला आदल्या दिवशीच तोडून ठेवायची आहे. तर त्या दिवशी आपल्याला पाने तोडू नये. बेलपत्राचे देठ तोडून घ्यावे आणि त्यानंतर आपल्याला बेलपत्र शिवपिंडीवर अर्पण करायचं आहे. यासोबतच बेलपत्र अर्पण करत असताना हे कधीही पण पालथं अर्पण करावे आणि त्यासोबतच बेलपत्र हे चिरलेले किंवा फाटलेले, खराब झालेले नसावे. तर सर्व बेलपत्र हे चांगलं बघून घ्यायचं आहे आणि चांगलं बेलपत्रच आपल्याला शिवपिंडीवर अर्पण करायचं आहे. यासोबतच तुम्ही बेलपत्र शिवपिंडीवर अर्पण करत असताना शिव अष्टोत्तरी मंत्राचंही पठण करू शकतो. म्हणजेच भगवान शिवशंकरांची 108 नावे, तर हे पठण करूनही तुम्ही प्रत्येक नावाला तुम्ही बेलपत्र शिवपिंडीवर अर्पण करू शकता किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करतही अर्पण करू शकता. त्यानंतर शिवामूठ या दिवशी सातू आहे, तर ही मूठ तुम्ही अर्पण करावी. तर सातू हे थोडेसे ओले करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला ही शिवामूठ शिवपिंडीवर अर्पण करायची आहे. आणि तुम्हाला जर सातू मिळाले नाही तर तुम्ही जव मिळाले तर तेही तुम्ही अर्पण करू शकता. तर शिवामूठ अर्पण करत असताना आपल्याला म्हणायचं आहे की शिवा शिवा महादेवा माझी इच्छा पूर्ण कर रे देवा, असं म्हणत आपल्याला 3 वेळा शिवामूठ अर्पण करायचे आहे. आणि त्यानंतर शिवपिंडीवर भगवान शंकरांचा प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायची आहे, पांढरी फुलं अर्पण करायची आहे, धोत्र्याचे फूल, फळ अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर कर्पूर आरतीही करायची आहे. तर शिवामूठ ही 5व्या श्रावण सोमवारी जी शिवामूठ आहे तीच आपल्याला अर्पण करायची आहे. मागची शिवामूठ तुमची राहून गेली असेल तर ती तुम्ही अर्पण करू नये. जी शिवामूठ या सोमवारी आलेली आहे तर तीच शिवामूठ अर्पण करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.